सुटला गट क्रमांक या मैदानातील सात सुटला आणि सात मध्ये या ठिकाणी खरोखर लढत चालवली. पाच गाड्या पळतात, पाच गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय सातव्या गटात या ठिकाणी सेमीला पात्र? एक झाला बाद, एकानं दुसरा बाद केला, दोघांच्यातच लढत चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली. वळवा मागे लगेच आठ वळवायचंय,
सोडू द्या मला. ज्वेलर बहुतेक जितू गायकवाड.
वळवा आठ वळवा.
आता पळाला ना गाडी सात मध्ये. ते कोणाला दिली चिठ्ठी? काय कोणाला दिली चिठ्ठी?